श्री स्वामी समर्थ. सर्व माता बंधू भगिनींना माझा नमस्कार. कसे आहात आपण सगळे? आशा करतो की आपण सर्व ठीक, मस्त आणि मजेत असाल. पोळ्याला बैलाची पूजा का करतात? भारत हा शेतीप्रधान देश आहे. भारतातील बहुतेक सण उत्सव हे निसर्ग, शेती आणि जनावरांशी संबंधित आहेत. या सणांमध्ये एक विशेष सण म्हणजे पोळा. हा सण महाराष्ट्रासह विदर्भ, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि काही दक्षिण भारतीय भागात साजरा केला जातो. पोळा म्हणजे बैलांची पूजा. पण प्रश्न उरतो, पोळ्याला बैलाची पूजा का करतात? यामागील धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक पैलूवर आपण येथे सविस्तर माहिती घेणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे, जर आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या आपल्याला अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर जाऊन आपण ती बघू शकता. आणि हो, आपल्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला तर मग सुरू करूयात. पोळा सण म्हणजे काय? पोळा हा मुख्यतः शेतकऱ्यांचा सण आहे. श्रावण महिन्यात अमावस्येच्या दिवशी पोळा साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी आपल्या बैलाची विशेष सजावट करतात, त्यांना आंघोळ घालतात, त्यांच्या शिंगांना रंग लावतात, हार घालतात आणि त्यांची विधिवत पूजा करतात. रात्रीच्या वेळी सजवलेल्या बैलाची मिरवणूकही काढली जाते. आता पोळा सणाचे धार्मिक महत्त्व आपण पाहू. बैल म्हणजे नंदी. हिंदू धर्मात बैल हा फक्त शेतीसाठी उपयोगी प्राणी नाही, तर तो भगवान शंकराचा वाहनही आहे. नंदी हा शंकराचा एक प्रिय भक्त मानला जातो. मंदिरात आपण नंदीची मूर्ती नेहमी पाहतो, जी शंकराच्या समोर बसलेली असते. नंदीच्या रूपाने बैलाला ईश्वरतुल्य स्थान दिले आहे. बैल म्हणजे कर्मयोगी आहे. भगवद्गीतेमध्ये कर्मावर भर दिला आहे. हा बैल कर्मयोगी आहे. तो न बोलता, न झाकता, कोणत्याही अपेक्षा न ठेवता आपली शेती करत राहतो. त्यामुळे बैलाची पूजा करणे आपल्याला कर्मनिष्ठेचा आदर्श देण्यासारखं आहे. आता अमावस्येचे धार्मिक महत्त्व काय? श्रावण अमावस्या ही पितृपूजेसाठी पवित्र मानली जाते. या दिवशी आपण पूर्वजांची पूजा करतो आणि त्यांच्या आत्म्यास तृप्ती देतो. बैलांच्या रूपात आपल्याला अन्नदाता मिळतो. त्यामुळे बैलांची पूजा करून आपण त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. पोळा सणाच्या पारंपरिक पूजाविधी <clears throat> कोणत्या ते आपण पाहू. नंबर एक म्हणजे बैलांना स्नान घालणे. या दिवशी शेतकरी बैलांना ओढ्यावर किंवा विहिरीवर नेऊन आंघोळ घालतात. त्यांच्या अंगाला हलकेसे हलगत हलकेसे हळद उटणं लावतात. ही प्रक्रिया केवळ स्वच्छतेसाठीच नाही, तर पूजेच्या पूजेसाठी शारीरिक तयारी म्हणून सुद्धा केली जाते. सजावट. बैलांच्या शिंगांना रंग लावतात. गोंडस कवच, चकचकीत हार, फुलं, झेंडे आणि टिळा लावून त्यांना सजवतात. हा सारा विधी भक्तिभावाने केला जातो.
पूजाविधी. घराच्या अंगणात रांगोळी घालून कुंकू, हळद, अक्षदा, फुलं, हार आणि धूपदीप याने बैलांची पूजा केली जाते. त्यांना गोडधोड खाऊ घालतात. घरातील स्त्रिया बैलांची आरती ओवाळतात. बैलांची मिरवणूक. पोळ्याच्या संध्याकाळी बैलाची भव्य मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक म्हणजे एक प्रकारचा धर्मयात्रेचा अनुभव असतो. बैलांबरोबर इतर जनावरेही सजून या मिरवणुकीत सहभागी होतात. पोळा सणाची आध्यात्मिक दृष्टी. अहंकार आणि त्याग. बैलाची पूजा करून आपण नम्रतेचा आणि अहंकाराच्या त्यागाचा संदेश देतो. आपल्यापेक्षा कमी बुद्धिमत्ता असलेल्या प्राण्यांमध्येही दिव्यता आहे याची जाणीव होते. सेवाभावा सेवाभावना. बैल हा सेवा करतो, तो कोणताही हट्ट न धरता शेतकऱ्याच्या सुखदुःखात सामील होतो. आपणही आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी अशी निस्वार्थ सेवा करावी, हा संदेश या सणातून आपल्याला मिळतो. प्रत्येक जीवात परमेश्वराचा अंश आहे. बैलासारख्या प्राण्याच्या पूजेमुळे आपण इतर जीव जंतूप्रती करुणा आणि कृतज्ञता जोपासतो, हे या सणाच्या माध्यमातून दिसते. पोळा सणाची ऐतिहासिक पार्श्वभूमी. ऋग्वेद, अथर्ववेद आणि गृह्यसूत्र या प्राचीन ग्रंथामध्ये बैल, वृषभ यांचा अनेकदा उल्लेख आढळतो. बैलाला वृषभ म्हटले जाते आणि तो वीर्य, शक्ती आणि समृद्धीचे प्रतीकही आहे. नंदीच्या रूपात बैल. पुराणकथानुसार नंदीला शंकराकडून वरदान मिळाले की जो कोणी नंदीची भक्ती करेल त्याला शंकराची कृपा मिळेल. त्यामुळे पोळा सणामागे ही पुराणातील श्रद्धा देखील आहे. पोळा हा फक्त जनावरांचा सण नाही, तर तो शेतकऱ्याच्या श्रमाचा गौरव करणारा सण आहे. शेतीमधील मेहनतीला मान देणारा दिवस म्हणजे पोळा. शेतकऱ्याच्या श्रमाची दखल घेणारा हा सण आहे. लहान मुले लाकडी बैल घेऊन अंगणात खेळतात. यामुळे पुढच्या पिढीत पारंपरिक संस्कृतीचे बीज पेरले जाते. यामुळे समाज समाज एकतेचा आपल्याला अनुभवही पाहायला मिळतो. संपूर्ण गाव या दिवशी एकत्र येते. मिरवणुका, सामूहिक पूजाविधी, एकमेकांच्या घरी पोळ्यांचे जेवण यामुळे समाजात ऐक्य आणि आपुलकी वाढते. आता पोळा सणाच्या काही वैशिष्ट्यपूर्ण परंपरा. त्यात नंबर एक म्हणजे लाकडी बैल. आपण बघतो की लहान मुलांना लाकडी बैल दिला जातो. त्या बैलाला मुलं ओढतात, मिरवणूक काढतात. हा खेळ नाही तर भक्तीचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. इथपर्यंत जर आपण आला असेल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा.
बैलांची स्पर्धा. काही गावामध्ये बैल सजवण्याच्या स्पर्धा भरवल्या जातात. सर्वोत्कृ सर्वोत्कृष्ट बैलाच्या मालकाला बक्षीसही दिले जाते. पोळ्याचे पक्वान्न. या दिवशी पुरणपोळी, कांदा भजी, वरण भात, गोड पोहे आणि इतर पक्वान्नही केले जातात. हे अन्न बैलांना अर्पण करून नंतर कुटुंबीय खातात. धर्मशास्त्रानुसार पोळा सणाचे महत्त्व. हिंदू धर्मात चार पुरुषार्थ मानले आहेत: धर्म, अर्थ, काम, मोक्ष. पोळा सण म्हणजे धर्माचे पालन आहे. अर्थ अर्थाचे साधन म्हणजे बैल, काम म्हणजे मानवाचे कर्तव्य आणि मोक्ष म्हणजे सेवा. सेवाभावातून प्राप्त होणारी दिव्यता. आता ऋषी परंपरा. ऋषीमुनींनी पशुपूजेला मान दिला आहे. महर्षी वेदव्यास यांनी बैलाला धैर्याचा स्तंभ म्हटले आहे. आधुनिक काळातील पोळा आणि बदलती जीवनशैली. मित्रांनो, आजकाल ट्रॅक्टर आणि यांत्रिक साधनांचा वापर वाढल्यामुळे बैलांचे महत्त्व कमी होत चालले. तरी पोळा सणामुळे बैलाला नवसंजीवनी मिळते. यातून आपल्याला पर्यावरणपूरक संदेशही मिळतो. बैल म्हणजे नैसर्गिक साधन आहे. तो शेतीसाठी रसायनमुक्त, पर्यावरणस्नेही पर्या पर्याय आपल्याला उपलब्ध करून देतो. त्यामुळे पोळा सणामुळे जैविक शेतीलाही प्रोत्साहन मिळते. पोळा सण हा बैलाप्रती असलेली कृतज्ञता, भक्तिभाव आणि संस्कृतीची ओळख घडवणारा एक पवित्र सण आहे. बैल हे केवळ जनावर नाही, तर तो ईश्वराचा दूत आहे. त्याची सेवा म्हणजे परमेश्वराचीच सेवा होय. पोळा हा सण आपल्याला नम्रता, सेवा, शिस्त आणि निसर्गाशी जुळवून घेण्याचा संदेश देतो. यामुळे पोळ्याला बैलाची पूजा केली जाते. श्री गणेशाय नमः, नंदी भगवंताय नमः आणि शेतकऱ्याच्या बाळाला नमस्कार. तर मंडळी, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि बेलच्या बटनवर क्लिक करून नंतर ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचा येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.